मागच्या काही दिवसापूर्वी एक बातमी मी बघितली होती की बुऱ्हानपूरच्या जवळ असलेल्या असीरगडच्या किल्ल्यात बरेच लोक जमीन खोदून त्यात मोगलांचा खजिना शोधण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांना काही सापडलंच नाही, काही सापडणारच नव्हतं. कारण एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी Burhanpur लुटलं ते सोळाशे एक्क्याऐंशी साली आणि त्यानंतर परत एकदा चौदा वर्षांनी जानेवारी सोळाशे पंच्याण्णवमध्ये सरसेनापती संताजी घोरपडे यांनी पुन्हा एकदा बुऱ्हानपूरची लूट केली. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संताजी घोरपडेंच्या बुऱ्हानपूरच्या मोहिमेची हकीकत तर पाहणारच आहोत, पण त्याशिवाय मी तुम्हाला सांगणार आहे की बुऱ्हानपूरच्या जमिनीत सोनं किंवा मोगलांचा खजिना का सापडला नाही त्याचं एक महत्त्वाचं कारण. तर छावा या चित्रपटात तुम्ही बघितलेलंच आहे की Burhanpur हे मुघल भारतातलं एक सर्वात श्रीमंत शहर होतं. सुरतेच्या नंतर या शहराचा श्रीमंतीच्या बाबतीत नंबर लागायचा. मोगलांचा दक्षिणेचा जो सुभेदार होता तो आपल्या सर्व कारभार याच शहरातून चालवायचा. नंतर औरंगजेबाच्या काळात या सुभेदाराचं मुख्य ठाणं औरंगाबाद म्हणजे आजचं छत्रपती संभाजीनगर हे झालं. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे Burhanpur हे शहर मराठ्यांच्या राज्याच्या सीमेपासून जवळजवळ तीन चारशे किलोमीटर लांब होतं. त्यामुळे मराठे अचानक हल्ला करून Burhanpur घेतील अशी परिस्थिती कधीच नव्हती. त्यामुळे सुरत जशी जशी अस्थिर होत गेली तस तशी दोन शहरं सधन होत गेली. त्यापैकी पहिलं म्हणजे मुंबई आणि दुसरं म्हणजे Burhanpur. मुंबई हे अर्थातच इंग्रजांच्या ताब्यात होतं, तर Burhanpur होतं मोगलांच्या ताब्यात. Burhanpur हे शहर औरंगजेबाचं एक लाडकं शहर असायचं एक कारण म्हणजे या शहरात औरंगजेबाची आई मुमताज महलचा चौदाव्या बाळंतपणात मृत्यू झाला होता आणि याच शहरात औरंगजेब त्याच्या प्रेयसीला म्हणजे हिराबाईला पहिल्यांदा भेटला होता. शिवरायांच्या मृत्यूनंतर औरंगजेब म्हणायचा की शेर नहीं रहा लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है. पण छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर देखील त्याला असं म्हणायची पाळी आली की छावा नहीं रहा, शेर नहीं रहा, लेकिन फिर भी कई सारे छावा इस जंगल में घूम रहे हैं. कारण संताजी धनाजीच्या रूपानं एक प्रचंड मोठं संकट औरंगजेबाच्या समोर उभं राहिलं. मोगलांची घोडी जर पाणी पित नसतील तर मोगलांचे सरदार त्या घोड्यांना म्हणायचे, तुम्हाला काय पाण्यात संताजी धनाजी दिसतात की काय? इतकी संताजी धनाजींची दहशत त्या काळात होती. सर्जा खान ज्यानं हंबीरराव मोहिते यांना मारलं, मुकर्रब खान ज्यानं छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं, या दोघांना देखील संताजींनी हरवलं होतं आणि आपल्यासमोर डोकं टेकायला लावलं होतं. याशिवाय जानिसार खान, अली मर्दान खान, हिम्मत खान, कासिम खान, गाजीउद्दीन फिरोज जंग, जुल्फिकार खान अशी तुम्ही कितीही नावं घ्या, या सगळ्यांना संताजी घोरपडे यांनी एकदा तरी दणका जरूर दिला होता.
त्यामुळे ही लोक संताजी घोरपडे यांच्या समोर कधीही रणांगणात उभी राहायला तयार नसत. आणि हे लोक वगळले तर औरंगजेबाकडे नवे असे दुसरे सरदार किंवा दुसरी अशी फौजच नव्हती. तर ही गोष्ट आहे जानेवारी सोळाशे पंच्याण्णवची. औरंगजेब ज्या शहराला विश्वसुंदरीच्या गालावरील तीळ म्हणत होता त्या Burhanpur शहराबद्दलची. उत्तर कर्नाटकात रायचूरजवळ हिम्मत खानाशी लढाई देऊन संताजी घोरपडे आपल्या फौजेसह थेट तेव्हाच्या औरंगाबादवर चालून गेले. संताजींच्याकडे विजेच्या लोळासारखी तेज आणि तर्रार अशी वीस हजाराची जंगी फौज होती. औरंगाबादची लूट करून संताजी आणखी उत्तरेकडे खानदेशच्या धरणगावला पोचले. धरणगावहून त्यांनी तापी नदीच्या तीरावरील Burhanpur या शहरावर चाल केली. मराठे मोगलांच्या प्रदेशात इतक्या आतपर्यंत घुसतील असे तेथील अंमलदारांना वाटत नव्हते, पण कोसळलेल्या संकटाला सामोरे जाण्यावाचून आता त्यांच्याकडे पर्याय नव्हता. बुऱ्हाणपूरला पोचल्यावर संताजींनी बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराकडून चौथाई मागितली. थोडक्यात बुऱ्हाणपूरच्या रिव्हेन्यूच्या एक छेद चार भाग मराठ्यांना द्यायला सांगितला. पण अशा प्रकारची चौथाई देणं म्हणजे आपली अब्रू काढून घेण्यासारखं आहे. म्हणून मोगलाच्या सुभेदारानं उसनं अवसान आणून संताजींना सांगितलं की आम्ही चौथाई देत नाही, आम्ही लढाईला तयार आहोत, तुम्हाला जे हवं ते करा. हे म्हणणं सोपं होतं आणि करणं अतिशय कठीण. जिथं जुल्फिकार खान, मुकर्रब खान, सर्जा खान डोकं टेकतो तिथं हा बुऱ्हाणपूरचा सुभेदार कुठं टिकणार होता? पण त्याने धाडस करून लढायचा निर्णय घेतला आणि संताजींच्या बरोबर लढण्यासाठी शहराबाहेर आला. त्यानं मराठ्यांच्यावर चाल केली, तुंबळ लढाई झाली, पण एक दोन तासातच लढाईचा निकाल लागला. कारण संताजींच्या त्या बदल्याच्या भावनेने पेटलेल्या सैन्यापुढे मोगल सुभेदाराचा टिकाव लागला नाही. तो स्वतः आपल्या सैन्यासह शहर सोडून पळून गेला. संपूर्ण Burhanpur शहर संताजी घोरपडे यांच्या ताब्यात आलं. सोळाशे एक्क्याऐंशीच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या मोहिमेत एक सामान्य मावळा म्हणून संताजी घोरपडे बुऱ्हाणपूरमध्ये आले होते. आज चौदा वर्षांनी सेनापती म्हणून पुन्हा एकदा संताजी तिथं पोचले. मराठ्यांनी संपूर्ण Burhanpur शहर दुसऱ्यांदा लुटलं. मराठ्यांच्या हाती अमाप पैसा आणि जड जवाहीर पडले. आणि इथेच एक गोष्ट घडली ज्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये जे लोक बुऱ्हाणपूरला मोगलांचा खजिना शोधायला गेले त्यांना काहीच सापडलं नाही. त्याचं एक कारण म्हणजे मराठे जेव्हा जेव्हा कोणत्याही शहराची लूट करत, मग ती सुरत असो, नंदुरबार असो, Burhanpur असो, ज्या ठिकाणी संपत्ती जमिनीत पुरली असेल अशी शंका मराठ्यांना येई त्यावेळी मराठे जमिनीला खणत्या लावत. जमिनीला खणत्या लावणे म्हणजे संपूर्ण जमीन खणून काढणे आणि जमिनीत लपवलेला पैसा, साधनसंपत्ती किंवा सोनं नाणं सगळं वर काढणे. सुरतेत सुद्धा मराठ्यांनी असंच केलं होतं. त्यामुळे जिथं जिथं शंका येईल तिथून मराठ्यांनी खणत्या लावून Burhanpur लुटून फस्त केलं होतं. आणि याच्यानंतर पुढे एक मजा घडली, ती काय ते थोडक्यात सांगतो. औरंगजेबाचं आवडतं शहर छत्रपती संभाजी महाराजांच्या लाडक्या मावळ्यांनी परत एकदा लुटलं.
परत एकदा औरंगजेबाची कळ काढली, पण यावेळी औरंगजेब हतबल होता, कारण संताजी धनाजींना हरवायला त्याच्याकडे कोणताही सरदार नव्हता. त्यानं आपल्या मुघल सुभेदाराला एक खडसावणारं पत्र लिहिलं, म्हणजे बुऱ्हानपूरच्या सुभेदाराला जो पळून गेला होता. आणि या पत्राबरोबरच एक भेट पाठवली आणि त्यात होत्या त्या सुभेदाराला औरंगजेबानं पाठवलेल्या बांगड्या. आणि औरंगजेबानं या बांगड्या पाठवायचं कारण होतं, संताजी घोरपडे यांच्यापेक्षा जास्त सैन्य त्याच्याजवळ असताना देखील हा सुभेदार रणांगण सोडून पळून गेला होता. बुऱ्हानपूरचा सुभेदार खरं तर कमनशिबी होता, त्यामुळं त्याच्या नशिबी बांगड्या आल्या. खरं तर अशीच परिस्थिती म्हणजे बांगड्या घालावी अशी परिस्थिती मोगलांच्या सगळ्याच सरदारांची त्या काळात झाली होती, कारण त्यांच्या समोर संताजी आणि धनाजी उभे होते. बरं, तुम्ही म्हणाल की या बांगड्या दिल्या वगैरे हे आपल्याला कळलं कसं? तर औरंगजेबाने बुऱ्हानपूरच्या सुभेदाराला बांगड्या पाठवल्या याबद्दल सुरतेच्या इंग्रजांनी आपल्या मुंबईच्या इंग्रजांना एक पत्र लिहिलंय. He had sent him, म्हणजे to the governor of Burhanpur, some of those rings women wear on their hands, for he had more men in the field than Santu. म्हणजे बादशाने बुऱ्हानपूरच्या गव्हर्नरकडे बायका हातात घालतात तशी कडी म्हणजे बांगड्या पाठवून दिल्या आहेत, कारण संताजीपेक्षा जास्त सैन्य त्याच्याजवळ असताना देखील तो पळून गेला. आणि इंग्रजांना ही गोष्ट माहिती असायचं कारण म्हणजे बुऱ्हानपूरला इंग्रजांची देखील एक वखार होती, ती खूप अगोदरपासून होती, त्यामुळे तिथली खडानखडा माहिती इंग्रजांच्याकडे असायची. तर ही होती बुऱ्हानपूरच्या दुसऱ्या लुटीची म्हणजे सरसेनापती संताजी घोरपडे यांनी केलेल्या लुटीची कहाणी. त्यामुळे बुऱ्हानपूरची इतिहासाच्या पानावरची जी चमक होती ती संपूर्णपणे पुसली गेली. आज Burhanpur भारतातल्या महत्त्वाच्या सोडा, पण भारतातल्या शंभर महत्त्वाच्या शहरांमध्ये देखील नाही, याचं कारण हाच इतिहास आहे. इतिहास बऱ्याच गोष्टी निकालात काढत असतो, तसं मराठ्यांनी Burhanpur निकालात काढलं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.